Hello everyone, good morning. Shraddha's vlog number वनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे अकरा मे, म्हणजेच अकरा तारखेचा व्हिडिओ तुम्हाला येतोय, शनिवारचा व्हिडिओ येतोय. तर बघा आम्ही खालेलो आहे खाली आलेलो आहे. तर बघा शॉप दिसते तुम्हाला. तर स्वीट्सच्या दुकानात आलो आहे आम्ही शॉपमध्ये. तर इथे ना आम्हाला स्वीट्स वगैरे घ्यायचे, अजून काही फरसाण वगैरे घेण्यासाठी आम्ही खाली आलेलो होतो. तर आज ना आहे श्रीचा बड्डे. तर श्रीच्या बड्डेसाठीच ना ज्या पण काही आपल्याला म्हणजे पाहिजेत ना ज्या पण काही गोष्टी, तर त्या घेण्यासाठी आम्ही आलो. तर बघा आता इथे आमचं जे काही घ्यायचं होतं ते आम्ही घेतलं. त्याच्यानंतर आम्ही आलो केकच्या शॉपमध्ये, कारण आम्हाला केकसुद्धा ना म्हणजे चॉईस करायचा होता आणि ऑर्डरसुद्धा द्यायची होती. तर इथे ना बरेचसे केक होते, पण आम्हाला ना जसा पाहिजे तसा इथे काही नव्हता. त्यासाठी ना आम्ही ऑर्डर वगैरे दिली केकची. आता केकची ऑर्डर वगैरे देऊन झाली, सर्वच काम झालं मार्केटमधलं. त्याच्यानंतर आम्ही म्हटलं चला आता ना आपण मंदिरात जाऊया, म्हणजे केंद्रात जाऊया. तर इथेच ना पिंपळगावचं हे स्वामी समर्थांचं केंद्र, जे की मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सुद्धा शेअर केलेलं होतं. पण आता म्हटलं चला आज आली तर पुन्हा तुम्हाला दाखवते. तर चला आता आम्ही केंद्रात आलेलो आहे. तर तर आता केंद्रात आलेलो आहे आणि ना बरोबर साडेदहाची आरती आम्हाला भेटली. तर ना दहाला पाच म्हणजे साडेदहाला पाचच मिनिट बाकी होते, त्यामुळे आम्हाला ना प्रदक्षिणा वगैरे काही करता नाही आल्या, डायरेक्टली आम्हाला आरतीच भेटली. तर आता इथे आरती चालू झाली. त्याच्यानंतर बघा आता आरती वगैरे झाल्यानंतर मग मी तुम्हाला स्वामींचं दर्शन घेते. तर खूप छान असं मस्त केंद्र आहे पिंपळगावचं, तर खूप मोठं पण आहे. आता बघ तर आता आरती वगैरे झाली, आम्ही प्रसाद वगैरे घेतला. इथे शे शेजारीच ना शॉप आहे, जे की तुम्ही दिंडोरीच्या केंद्रात पण पाहिलं असेल. इथे सर्व आपल्याला ना स्वामींचं जे पण काही साहित्य असतं ना, मूर्ती म्हणा, फोटो म्हणा, रांगोळीचे साचे, त्याच्यानंतर हे बघा स्वामींची मूर्ती, गजलक्ष्मी, जे पण काही आपल्याला देवघरामध्ये लागतं ना ते सर्व साहित्य इथे मिळतं. बघा अन्नपूर्णा देवी, ह्या जे तुम्हाला दिसते छोटे छोटे त्याला उतरण म्हणतात, तर ते सुद्धा इथे आहे. तर इथे शॉपमध्ये ना आम्हाला माळ घ्यायची होती, तर ती माळ घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो होतो. तर ताई माळ घेत होती आणि मी इथे शूट करत होती. तर तुम्हाला मी दाखवते, तुम्हाला कोणतीही गोष्ट जर लागत असेल ना तर ह्या केंद्रामध्ये तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. मग ती कोणती आपली जप <clears throat> जपमाळा असू द्या, कमळगट्ट्याची माळ असू द्या, छोटे चौरंग पाट, श्रीयंत्र सर्वच काही इथे भेटतं. तर आता इथलं सुद्धा झालं, आता दर्शन वगैरे झालं, आरती झाली, सर्व झालं. तर चला आता आम्ही निघालेलो आहे. तर बघा केंद्र खूप सुंदर आणि खूप मोठं आहे.
आता आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर ना आज सकाळपासून लाईट गेलेली होती, त्यामुळे सर्वजण ना हे कॅरम खेळत बसलेले होते. दिवसभर मधलं काही शूट केलं नाही. जसं तुम्हाला बोलले, लाईट आहे ना अजून पण आलेली नव्हती. श शनिवार असल्यामुळे ना सकाळपासून लाईट गेली होती. आता ना पाच वाजलेले होते आणि ना मस्त अशी भेळ बनवली, कारण की सगळ्यांना थोड्या थोड्या भुका लागलेल्या होत्या. आता ना बड्डेचं म्हणजे तयारीला सुरुवात झाली होती. माझे सर्व मामा, मामी, आजी वगैरे सर्वजण आलेल्या होत्या. तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये दिसेल. तर मी आम्ही ना सगळ्यांसाठी छान अशी भेळ बनवली आणि आता सर्वांना देणार, आम्हीसुद्धा खाणार. मधलं शूट नाही केलं कारण की मग लाईट गेली. अजूनसुद्धा लाईट आलेली नव्हती. फक्त बड्डे होण्यापुरती तेवढी तासभर लाईट आली आणि जे सकाळपासून लाईट गेली होती, कारण बाहेर ना खूप पावसाचं वातावरण झालं होतं आणि ना खूप विजा वगैरे कडकडत होतं, त्यामुळे ना लाईट काय लवकर आलीच नाही. आता ना सर्व काही खाऊन वगैरे झालं. आता म्हटलं चला थोडीफार ना बड्डेच्या तयारीला सुरुवात करूया. इथे ना दोन तीन फुगे होते, घरामध्येच होते, तर ते फुगे वगैरे ना फुगवत होतो आम्ही. तर मी फुगवले, काही शौरूने सुद्धा फुगवले. तर बघा इथे तुम्हाला दिसत असेल पंप होता फुग्यांचा, त्याने ना आम्ही छान असे फुगे वगैरे फुगवले. आता एका साईडला ही पण तयारी चालू होती आणि ना आजचा म्हणजे बड्डेचा मेनू, स्पेशल मेनू होता तो म्हणजे मिसळपाव होती. मिसळपाव, जिलेबी, केक, फरसाण हे सर्व काही होतं. त्याच्यासाठी बघा इथे मिसळ आहे ना म्हणजे उसळ आपली वाफवून झालेली होती. कांदा मावशीने परतत टाकलेला होता, म्हणजे जिरं, मोहरी, अद्रक लसणाची पेस्ट आणि कांदा आणि थोडासा कांदा ना मिक्सरलासुद्धा फिरवला होता. जे पण काही आपण वाटण तर तयार करतो ना, भाजून एकत्र वाटतो ना, फक्त ते सेपरेट सेपरेट वाटून घेतलेलं होतं भाजूनच. तर कांदा सेपरेट वाटला होता, टोमॅटोची प्युरी केली होती. आता कांदा बऱ्यापैकी लाल पण झाला होता, त्याच्यामध्ये तमालपत्राची ॲड केलं, खडे मसाल्याची सुद्धा ना पूड करून ठेवलेली होती. तर आता ही मिसळची रेसिपी मी तुम्हाला दाखवते, म्हणजे आम्ही कशा पद्धतीने केली. तर बघा याच्यामध्ये मावशीने ना तमालपत्र ॲड केले आणि कांदा ना पूर्ण आपल्याला शिजवून घ्यायचा होता. अर्धा कांद्याची पेस्ट केली होती आणि अर्धा कांदा ना उभा कट केला होता. जो उभा कट केलेला कांदा जो होता ना तो पूर्णपणे शिजल्यानंतर आपल्याला ना याच्यामध्ये टोमॅटो जे कापून ठेवलेले होते ना ते टोमॅटो टाकायचे आणि मग नंतर आपल्याला प्युरीसुद्धा याच्यामध्ये ॲड करायची. तर आता टोमॅटोसुद्धा आहे ना पूर्णपणे आपल्याला याच्यामध्ये पूर्ण स्मॅश झाले पाहिजे, इतपत आपल्याला ना हे सर्व काही शिजवून घ्यायचं होतं. आता बघा टोमॅटोची प्युरी जी होती ना तीसुद्धा याच्यामध्ये ॲड केली आणि आता याला ना व्यवस्थित झाकण ठेवून आपल्याला मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा आता सर्व काही एकजीव होतं आहे. हे सगळं एकजीव झाल्यानंतर आपल्याला ना आपण जे खोबरं भाजून दळून घेतलेलं होतं ना ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर बघा आता थोडासा हिंग पहिले ॲड केला, त्याच्यानंतर जे खोबरं तुम्हाला मी बोलली हे खोबरं ना भाजलं होतं, अगदी जास्त काळं नाही करायचं, म्हणजे ब्राऊन पण नाही करायचं, हलका रंगावर भाजायचं, म्हणजे ना आपल्याला मिसळला एकदम असा खूप असा काळा कलर नाही येणार, तुम्हाला पुढे दिसेल. तर बघा आता हे सर्व काही खोबरं ना याच्यामध्ये ॲड केलं. आता हे सर्व काही व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मग याच्यामध्ये आपल्याला मसाले जे पण काही आपण वापरणार आहे ना ते सर्व काही ॲड करणार आहोत ते आहेत. त्याच्या आधी ना हे सर्व काही मिक्स करू तर करूया. तर बघा इथे ना मावशी सर्व मिसळची मिसळ बनवते आहेत. आता हे सर्व एक व्यवस्थित होते तोपर्यंत मी तुम्हाला इथली तयारी दाखवते. तर बघा इथे काय आम्ही फक्त स्टिकर वगैरे आणलेलं होतं, जास्त काही नाही डेकोरेशन, आणि दोन दोन तीन फुगे. तर बघा आता इथे पण डेकोरेशन झाले आणि ना हे सर्व आता शूट करताना इथे सुद्धा लाईट गेली आणि ना मोबाईलच्या टॉर्चमध्ये भाजी चाललेली होती करायचं काम. तर आता जे पण काही खडे मसाले येतात ना ते सर्व काही खडे मसाले ना दळून ठेवलेले होते. त्याआधी ना थोडंसं तेल कमी वाटलं त्यामुळे मग तेल पुन्हा थोडं टाकलं आणि बघा खडे मसाल्यांची पावडर करून घेतली होती तर ते तेलामध्ये छान असे परतवून घेतले आणि सेंटरला टाकले. आता ना आपल्याला मसाले ॲड करायचे, जसं तुम्हाला बोलली तर घरचे मसाले काही आणि मग विकतचा मसाला. तर बघा पहिले हळद टाकली, घरचा आपला गरम मसाला म्हणजेच काळा तिखट ला काळा मसाला जो असतो ना तो ॲड केला, थोडीशी लाल मिरची ॲड केली. आता मिसळ कशी झणझणीत असते त्यामुळे तिखटाचं प्रमाण थोडंसं व्यवस्थितच टाकलं. त्याच्यानंतर बघा हा सवाईचा कोल्हापुरी मिसळ रस्सा मसाला आणलेला होता तर ते पूर्ण पॅकेट टाकलं. त्यामुळे ना आपल्या मिसळला छान अशी टेस्ट पण येते आणि भाजीला छान अशी तरी येते. तर बघा आता मसाला टाकल्यानंतर ना हे व्यवस्थित एकजीव करायचं, मसाल्याला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं. त्याच्यानंतर थोडीशी धने पावडर करून ठेवली होती मिक्सरला, तर ती धने पावडरसुद्धा याच्यामध्ये ॲड केली. तर बघा आता कलर लगेचच म्हणजे मसाले टाकल्यानंतर लगेचच आपल्याला कलर आलेला होता मसाले टाकल्यानंतर. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये वाफवलेली जी उसळ होती ना ती ॲड केली. तर बघा आता उसळ व्यवस्थित पूर्ण मसाल्यांमध्ये एकजीव करून घेऊया आणि उसळचं जे पाणी होतं ना तेच याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर आता याच्यामध्ये ना थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकायची, काही आपल्याला कोथिंबीर वरतून टाकायची आहे, काही फोडणीमध्ये म्हणजे अशी टाकली. तर बघा आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये ना जे आपण उसळ वाफवून ठेवलेलं जे पाणी होतं ना ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि साईडलासुद्धा ना गरम पाणी करत ठेवलेलं होतं, जेणेकरून आपल्याला लागलं तर गरम पाणी आपण याच्यामध्ये वापरू शकतो. तर बघा आता हे सर्व काही पाणी ना याच्यामध्ये मिक्स टाकून देऊया आणि मिसळ ना पूर्ण व्यवस्थित हलवून घेऊया, एकत्र करून घेऊया. तर बघा आता पाणी ॲड केलं आहे, व्यवस्थित सर्व एकत्र झालेलं आहे आणि आता ना गरम पाणीसुद्धा आपल्याला लागेल ना तसं ॲड करायचं आहे. आता फक्त चवीनुसार मीठ टाकायचं आणि उसळ छान अशी आपल्याला उकळू द्यायची आहे. तर आता मिसळ वगैरे झालेली होती. आता ना सर्वांनी तयारी केली, तर मी सुद्धा तयारी केली. साधा सिंपल ड्रेस वेअर केला आणि ना लाईट आता परत आलेली होती, तर फक्त बड्डे होईपर्यंतच लाईट एवढी होती एक तासभर. तर बघा आता सर्वजण ना बसले होते, ऑलमोस्ट सर्व काही तयारी झालेली होती. तर चला आता सेलिब्रेशनला ना आपण सुरुवात करूया. तर बघा फुटबॉलचा केक त्याला पाहिजे होता, तर आम्ही ना ही ऑर्डर दिली होती. फारसा असा छान नाही झाला कारण की लाईट नसल्यामुळे ना केकसुद्धा असा थोडासा मेल्ट झाला होता, पण ठीक आहे, छान झाला होता. केकची टेस्ट वगैरे खूप मस्त होती. तर बघा असं छोटंसं आमचं डेकोरेशन आणि आमचा फॅमिली बर्थ फॅमिलीमधला छोटासा बड्डे सेलिब्रेशन.
तर बघा आता बड्डे म्हटला ना की आपल्याकडे ऑप्शन हे पहिलं आलंच पाहिजे. आपण म्हणजे बड्डे किती मोठा करतो आहे, छोटा करतो याला महत्त्व नाही आहे, पण त्या दिवशी ऑप्शन करणं ते फार महत्त्वाचं आहे. तर आता इथे ना मी तुम्हाला थोडीफार ओळख पण करून देईल, तर तसंही मी माझ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे, दाखवलेलेच आहे. तर बघा सगळ्यात पहिले आईने ऑप्शन केलं. आता ना एकेकाचा नंबर आता सर्वजण ना टर्न बाय टर्न करणार. तर बघा ही आहे मावशी, म्हणजेच माझी मोठी मावशी आणि नंतर माझी आई. तर बघा आता मावशीचं झालं, त्याच्यानंतर मग ही आहे आजी, तर आजीने सुद्धा ऑप्शन केलं. त्याच्यानंतर मग मामीचा नंबर, तर ही आहे मोठी मामी ज्या की श्रीला आता पेढा वगैरे भरवत आहे. आणि मग त्याच्यानंतर जो छोट्या मामी, तर बघा ह्या आहेत छोट्या मामी. जेव्हा कारणाचा प्रोग्राम होता तेव्हासुद्धा मी यांची ओळख तुम्हाला करून दिलेलीच होती. तर बघा आता मामींनी ऑप्शन वगैरे केलं. तर आता सगळ्यांचं ना ऑप्शन वगैरे करून झालेलं होतं. जे ज्या पण काही जेवढ्या पण होत्या ना दीदी वगैरे, जे पण काही छोट्या मोठ्या बहिणी, सगळ्यांनीच ओवाळून घेतलं आणि आता ना बड्डेला सुरुवात झालेली होती. केक वगैरे कट झाला. त्याच्यानंतर तुम्हाला जसं बोलली फरसाण वगैरे सर्वच काही आणलेलं होतं. त्यांना जे पण काही छोटे छोटे मुलं होते ना त्यांना सर्वांना प्लेट्स देण्यात आल्या. आम्हीसुद्धा इथे प्लेट्स वगैरे घेतल्या, हे खातच होतो, लगेचच लाईट गेली पुन्हा. तर बघा सर्वजण अंधारामध्ये बसले होते. आम्ही जेव्हा इथे बसलो होतो ना तेव्हा सगळ्या चिल्लरला म्हणजे छोट्या छोट्या कंपनींना पुढे जेवायला दिलं होतं आणि आम्ही इथे सर्वजण वेट करत होतो लाईट केव्हा येईल, पण लाईट काही आलीच नाही आणि शेवटी आम्ही अंधारामध्ये जेवण केलं. चला तर मग असा होता आमचा छोटासा बड्डे सेलिब्रेशन ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.